माझं नाव लक्ष्मीबाई पवार बुद्रुक इथून आलो आहे आमच्या गावामध्ये दारू बंद करायचे आहे तुम्ही स्टेशन काय म्हणले साहेब साहेब आले ना पी एस साहेब यालो म्हणले मध्ये अर्ज दिल्या आम्ही पी एस साहेब आले त्याला बोलणार आहोत का दार आमच्या गावामध्ये अठरा वर्षाच्या अलीकड पंधरा वर्षापासून लेकर आले

मासे दारू रात्री सुद्धा पिला घरी चले तर उतरली तरी चले तर पिऊन आले तर आम्ही दारूमुळे एवढे वैतागून गेल्या त्याच्यामुळे आल्या बघा असो कुठे जाऊन बाहेर गावाला पिऊ जात काय करू जात पण आमचं म्हणणं आहे की गावामध्ये राहू नये आणि गावामधले दात एवढी दारू बंद व्हा

सरपंच प्रतिनिधी माझे उपसरपंच रुई बुजरुग तालुका नायगाव जिल्हा नांदेड माझ्या गावातील जे महिलांनी आज दारू बंदीविषयी ते पाऊल उचललं आहे अतिशय ते चांगल्या प्रकारे त्यांनी पाऊल उचललेलं आहे आणि या दारूमुळे आज घरात घरातील कुटुंबप्रमुख हे महिलांना मारहाण करत आहेत घरातील दागदागिने विकत आहेत आणि नशा करून पूर्ण गावानं धिंगाणा घालत आहे याचा पूर्ण गावाला त्रास आता होत आहे आम्ही गावकरी पंचमंडळी बऱ्याच वेळेस त्या लोकांना सांगितलेलं सुद्धा आहे एवढं सांगूनसुद्धा ते लोक ऐकायला तयार नाहीत आणि दारू जर बंदी झाली तर गावचा सर्वांगीण विकास होईल हेच याच्यामधून सिद्ध होईल आणि माझी पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती आहे की तात्पुरती दारू न बंद करता कायमची दारू गावामध्ये बंद झाली पाहिजे त्या दृष्टीने त्यांनी पाऊल उचलावं अशी त्यांना एस पी साहेबांनासुद्धा माझी वारंवार विनंती आहे आणि यापुढे जर दारू नाही बंदी झाली तर आम्ही सर्व गावकरी एस पी समोर उपोषणाला बसू अशी आमच्या गावकऱ्यातर्फे सर्वांना कळकळीची कल विनंती आहे